GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी खुशखबर समोर आलेली आहे. निवृत्त वेतनधारक, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक ज्या निर्णयाची प्रतीक्षा करत होते तो निर्णय अखेर निर्गमित झालेला आहे आणि पेन्शनमध्ये, कुटुंब निवृत्त वेतनामध्ये अखेर मोठी वाढ झालेली आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा निवृत्त वेतनधारकांना, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना, पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पाठोपाठ निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून 50% DR महागाई भत्ता वाढ देण्यासंदर्भातला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं दिनांक 10 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्य शासकीय निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्त वेतन, कुटुंब निवृत्त वेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2024 पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर जो आहे तो 46%वरून 50% आता सुधारित झालेला आहे आणि सदर महागाई भत्ता वाढ जी आहे ती दिनांक 1 जानेवारी 2024 पासून थकबाकीसह माहे जुलै 2024च्या निवृत्त वेतन, कुटुंब निवृत्त वेतनासोबत रोखीनं देण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण 4% महागाई भत्ता वाढ आणि 6 महिन्याची थकबाकी त्यांना जुलै पेन्शनसोबत, निवृत्त वेतनासोबत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर निर्गमित झालेला आहे. त्यामुळे ही पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.